आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. डॉक्टर साहेब, जुने डॉक्टर साहेब, आमचे मेवणे म्हणजे भाऊजी आणि डॉक्टर गंगाधर चाटे हे आमचे मावस बंधू, मामस सासरे, मेवणे, असं त्रिवेणी संगम आहे. आणि आमच्यात नसलेले म्हणजे डॉक्टर म्हणजे आमचे मामा उत्तमराव मुंडे, शेहेचाळीसवा वाढदिवस लग्नाचा. लग्नाचा हा वाढदिवस सादर करत आहे मी. लग्नाचा हा वाढदिवस,
ऐका तिकडे पलीकड जेवता जेवता.
लग्नाचा हा वाढदिवस सुख समृद्धी सुख समृद्धीचा आहे हा आनंदाचा, सुख समृद्धीचा आहे हा आनंदाचा लग्नाचा हा वाढदिवस. सुख दुःखाच्या सुख दुःखाच्या खळग्यातून सुख दुःखाच्या खळग्यातून वाटचाल करावीच लागते. सुख दुःखाच्या खळग्यातून वाटचाल करावीच लागते. आले किती दुःख वाटेला, आले किती दुःख वाटेला, शेवटी समाधानच राहावे लागते. शेवटी समाधानच राहावे लागते. लग्नाचा हा वाढदिवस सुख समृद्धीचा आहे आनंदाचा दिवस. हास्य चेहऱ्याचे हास्य चेहऱ्यावरचे टिकून हास्य चेहऱ्यावरचे टिकून दुःख कोणाला सांगायचे नसते. हास्य चेहऱ्यावरचे टिकून दुःख कोणाला सांगायचे नसते. सुखी आहे मी जगती हीच आहे खरी शांती. सुखी आहे मी जगती हीच आहे खरी शांती. लग्नाचा हा वाढदिवस, लग्नाचा हा वाढदिवस सुख समृद्धीचा आहे हा आनंदाचा दिवस. आपले दुःख आपले दुःख कोणाला सांगून हलके होत नाही. आपले दुःख कोणाला सांगून हलके होत नाही. आज उणीव भासते मनाला, आज उणीव भासते मनाला आजच्या या क्षणाला. आज उणीव भासते मनाला आजच्या या क्षणाला. लग्नाचा हा वाढदिवस सुख समृद्धीचा आहे हा आनंदाचा दिवस. आज उणीव भासते मनाला आजच्या या क्षणाला. डॉक्टर उत्तम मामा अस्तित्वात नाही. डॉक्टर उत्तम मामा अस्तित्वात नाहीत या क्षणाला. लग्नाचा हा वाढदिवस आहे. लग्नाचा हा वाढदिवस आहे आज रोजी अठ्ठावीस मे रोजीला, आज रोजी अठ्ठावीस मे रोजीला. म्हणून आठवण होते या क्षणाला, म्हणून आठवण होते या क्षणाला, म्हणूनच आठवण येते या क्षणाला, म्हणूनच आठवण होते या क्षणाला.